पुणे आंतरराष्ट्रीय क्रिकेटच्या दिशेनं पहिलं पाऊल टाकणाऱ्या H K bounce cricket academy पुणेच्या अंडर सेव्हन्टीन चमूनं श्रीलंकेमध्ये भरवलेल्या इंडो लंका क्रिकेट टुर्नामेंटमध्ये आपली चमकदार कामगिरी सिद्ध केली आहे. एकूण आठ सामन्यांपैकी सहा विजय, एक सामना बरोबरीत आणि केवळ एक पराभव अशी धुवाधार खेळी करून विजय संपादन केलाय. ही स्पर्धा कोलंबो, खाटुनायके आणि नुरा इलिया ह्या ठिकाणी श्रीलंकन शहरांमध्ये पार पडली आहे. Basilica cricket club, golden cricket academy आणि I P N cricket academy ह्या संघांसोबत हे सामने खेळण्यात आलेत. आणि विशेष म्हणजे नुरा इलिया शहरामध्ये तब्बल बारा अंश सेल्सिअस तापमानामध्ये म्हणजेच कडक थंडीत सुद्धा एच के बाउन्सर्सच्या खेळ खेळाडूंनी जिद्दीनं सामना खेळत आपल्या कौशल्याची चुणूक दाखवली आहे. एच के बाउन्स अकॅडमीचे प्रशिक्षक हेमंत केणीकर, अमोल माने आणि रोहिणी तबीब यांचं मार्गदर्शन ह्या यशामागचं खरं शिल्पकार ठरलेत. तर श्रीलंकेमधील बॅसिलिका क्रिकेट अकॅडमीचे कोच रोशन सिल्वा यांच्या मार्गदर्शनात खेळाडूंशी सामना देत भारतीय खेळाडूंनी आपली ताकद सिद्ध केली आहे. आणि ह्या क्रिकेट खेळाडूंमध्ये आर्या मोने, ध्रुव कोंढरे, मयूर सासवडे, हर्षवर्धन जगताप, अजिंक्य पुजारी, आदर्श चव्हाण, अरिहंत उदावंत, वंशिका मोहिते, स्वरा तबीब, ऋषभ वाधवानी, शार्दुल गराडे, अवनीश गौणकर, श्रीराज घोरपडे ह्यांचा समावेश आहे. आणि त्यांनी प्रेक्षकांच्या मनावर आपल्या क्रिकेट कौशल्यानं त्यांची मनं जिंकली आहेत.
अ, सर, आपण ही जी अ, श्रीलंका फॉरेन टूर जी आयोजित केलेली आहे, अ, त्या संदर्भात जरा थोडीशी माहिती सांगा आपल्या दर्शकांना.
नमस्कार, मी हेमंत किणकर, एक रणजी ट्रॉफी प्लेअर, महाराष्ट्र. आम्ही H K bounce cricket team श्रीलंकेला घेऊन आलो आहे. हे एक इंटरनॅशनल टुर्नामेंट्स आहेत. आता ऑलमोस्ट आठ मॅचेस खेळलो आहे आम्ही. तर आपला टायअप झालं आहे बसली बसलिका क्रिकेट अकॅडमी, रोशन सरांनी हे केलेलं आहे आणि आपले मेन कॉर्डिनेटर अमोल सर आहेत.
नमस्कार.
तर त्यांनी अ, सुंदर ऑर्गनाईज केले आहे. ही अंडर सेवन्टीन टुर्नामेंट आहे आणि एक्सपोजर मिळणार आहे मुलांना बरेच इंटरनॅशनल मॅचेस खेळून. इंटरनॅशनल पिचेस होते आणि चांगलं ग्राउंड कंडिशन्स होतं. आज अ, पाऊस असल्यामुळे आम्ही जरा दुसऱ्या ग्राउंडवर शिफ्ट केले. तर अ, सुंदर टुर्नामेंट आहे आणि मुलं पण चांगलं शिकायला मिळेल. गुड एक्सपिरियन्स आहे. आता पुण्यात कसा पाऊस आहे, तर पावसाने काय क्रिकेट नाही, पण इथे आपल्याला बरंच क्रिकेट खेळायला मिळते, नवीन गोष्टी शिकायला मिळतात आणि अ, नक्कीच त्याचा फायदा त्या इन्व्हिटेशन मॅचेस आणि स्टेट मॅचेस साठी हो त्यांना होत आहे.
आत्तापर्यंत मुलांनी किती मॅचेस खेळलेल्या आहेत आणि त्यात कसा कसा कोणाकोणाचा चांगला परफॉर्मन्स झालेला आहे?
आत्तापर्यंत सहा मॅचेस झाल्या, ही सातवी मॅच आहे. त्यात आर्या मोने हायेस्ट रन गेटर आहे, अजिंक्य पुजारी हायेस्ट विकेट टेकर आहे. फिल्डिंग पण चांगली केली मुलांनी. सपोर्ट चांगला आहे सगळ्यांचा, पॅरेंट्सचा आणि बाकी सगळ्या प्लेयर्सचा.
अमोल सर, अ, आत्ता जी तू आपली जी टीम अ, पुणा एच के बाउन्स क्रिकेटची टीम खेळते आहे, त्यामध्ये अंडर सेवन्टीनचे जे मुलं मुली प्लेयर आहेत त्यांच्या परफॉर्मन्सबद्दल तुम्हाला काय वाटतंय?
हं. हो. नाही, मुलं चांगला परफॉर्मन्स करता आहे करत आहेत सगळे. सगळ्यांना चांगलं एक्सपोजर इथं मिळत आहे. सगळ्यांनी बॅटिंग बॉलिंग ही चांगली केलेली आहे. त्याच्यामध्ये अपकमिंग म्हणजे वंशिका एक आहे, त्याच्यानंतर दुसरा आहे अजिंक्य पुजारी, त्यांनी चांगलं हे केलेलं आहे. एक मयूर सासोडे म्हणून एक लेफ्ट आर्म स्पिनर आहे, तो एक चांगला परफॉर्म करत आहे.
हं.
बाकी जे लहान मुलं जे ज्याच्यामध्ये आहेत त्यात आर्यन आमचा आहे, तो लीड करतोय आज टीम. बारा वर्षाचा पोरगा आहे तो, नाही का?
We we kind of played on both kinds of pitches, mat and both uh, um, flat pitches. So we got the experience of like both the pitches and the differences between them. So it was very helpful for us.
Okay, thank.
मला हसू येतंय खूप.
H K bounce cricket academy आणि बेसल क्रिकेट अकॅडमी यांच्यातर्फे फॉरेन टूर अरेंज केल्या गेल्यामुळे आम्हा आम्ही सगळे प्लेयर्स श्रीलंकेला खेळायला आलेलो आहेत आणि वेगवेगळ्या वेदर आणि वेगवेगळ्या पिचमुळे पिचमध्ये आम्हाला खेळायचा चान्स भेटला आणि ह्याचा आम्हाला खूप फायदा होणार आहे पुढं.